मी पालघरला आलेलो आहे, ठाणे जिल्ह्यात आलेलो आहे. पडळकर काय उद्या जाऊन न्यूयॉर्कला सुद्धा काही सल्ला देऊ शकतात किंवा इस्रायलला जाऊ शकतात. एक लक्षात घ्या, हिंदूंना सल्ले देण्याची गरज नाही आणि खास करून हिंदू समाज आणि हिंदू समाजातल्या मुली त्यांना संस्कार आणि संस्कृतीचं पूर्ण भान आहे. हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंपर्यंत ही परंपरा कायम राहील. महिलांना संरक्षण देणे. आता हे जेन झी नावाचा काही प्रकार आलेला आहे, त्या थोडा एक पाऊल पुढे असतात ते जेन झी, पण पण तरीही अजून महाराष्ट्राचं इतर राज्याप्रमाणे तुम्ही जे म्हणताय हे तुम्ही नवीन नवहिंदू हृदय सम्राट भाजपचे, ते ठीक आहे.
मनसे मनसे तर मनसे आणि आपण
महाराष्ट्र महाराष्ट्र हो, जे काय शिवाजी पार्कला आज दिवाळी निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो दीपोत्सव अनेक वर्ष साजरा करतात, त्याचं उद्घाटन आज शिवसेना पक्षप्रमुख करतात. ही अत्यंत महत्वाची घडामोड आहे राजकारणातली. दीपोत्सवाचं मन नवनिर्माण सेनेचं उद्घाटन करण्यासाठी राज ठाकरे यांना मनसे प्रमुखांनी उद्धव ठाकरेंना आमंत्रित केलेलं आहे. मला असं वाटतं की राजकारणाची शिंदे आहे ना, स्वप्नात तुमच्या येतात ते काढलं पाहिजे सगळ्यांनी.
ऐका ना राऊत साहेब, की बदनामी झाली गावाची आणि आठवण आली भावाची.
अरे सोडावं शिंदे, ते काय म्हणू द्या, मग भावाचीच आठवण येणार ना, अमित शहाची येणार का? असं आहे की आठवण आम्हाला भावाचीच येणार, ते ठाकरे आहेत. अमित शहाची आठवण येऊन आम्ही काय दिल्लीत का सुरतला जाऊ? त्यांना विचारा हा प्रश्न जाऊन. त्याची परिणती अशी आहे की गणेश नाईक हे अंतिम विजयी ठरले. गणेश नाईक हे कसलेले पेलवान आहेत आणि गणेश नाईकांनी कधी संयम सोडला नाही, एक लक्षात. त्यांनी पक्ष सोडले असते पण संयम सोडला नाही. चला धन्यवाद.
राऊत साहेब, राऊत साहेब, वाढवण राऊत साहेब, वाढवण वाढवण प्रोजेक्ट संदर्भात तुम्ही सतत भाषणात उल्लेख करता अदानी आणि देशातला सगळ्यात मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, पण स्थानिकांचाही विरोध आहे.
साहेब, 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 सोलापुरात भाजपचे चार आमदार साहेब, साहेब.
मध्यंतरी इकडचे स्थानिक.
बघा, इकडे या मातीमध्ये जिंदालचा एक प्रकल्प येतो आहे, रिलायन्स येत आहे, वाढवण बंदराचा विषय चालू आहे, बुलेट ट्रेन जाते आहे. हे आमच्या भूमिपुत्रांच्या छाताडावरती जे येत आहे सगळं, भारतीय जनता पक्ष, मोदी शहा यांची गुंतवणूक आहे. ही गुंतवणूक राज्याची नसून व्यक्तिगत गुंतवणूक आहे. आणि आमची शेती, बरं का, आमच्या शेतकऱ्यांची संपत्ती खरं दरात उद्ध्वस्त होत आहे.
नुकसान भरपाईच्या नावाखाली फसवणूक केली जाते. मुंबई अहमदाबाद रस्ता बघा, आठ आठ तास लोकांना जास्त हलता येत नाही. कुठला विकास करताय तुम्ही? अडाणी इथे येलो हेलिकॉप्टर नाही, जाऊन बघा आठ तास.